एक लग्न प्रेमकहाणी. चला आपण आपल्या पुढच्या भागाकडे वळूया. रात्रीचे 8 वाजलेले होते आणि इकडे मात्र सिद्धार्थ आणि अवनी अजूनही दोघेजण झोपलेले होते. मोबाईलच्या आवाजाने सिद्धार्थला जाग येते. सिद्धार्थ डोळे उघडून बघतो तर त्याच्या मिठीमध्ये अजूनही अवनी झोपलेली होती. अवनीला डिस्टर्ब नको म्हणून सिद्धार्थ हळूच टेबलवरचा फोन उचलतो तर विकीचा कॉल आलेला होता. सिद्धार्थ कॉल रिसीव्ह करतो आणि बोलतो, बोला. सिद्धार्थ, तुझा आवाज असा का येत आहेस आणि कुठे आहेस तू? सगळं काही ठीक आहे ना? हो रे विकी, सगळं काही ठीक आहे. अरे मग सिद्धार्थ, तुझा असा आवाज हळू का येत आहे? तुझी तब्येत ठीक नाही का? अरे नाही रे विकी, मी ठीक आहे. अवनी झोपलेली आहे ना, मग तिला डिस्टर्ब नको म्हणून मी हळू आवाजात बोलत आहे. अच्छा, म्हणजे तू झोपेतून उठलेला आहेस का? विकी विचारतो. हो रे विकी, तुझा कॉल आला म्हणून उठलो. सिद्धार्थ, आत्ता तर 8 वाजलेले आहेत आणि तुम्ही दोघेजण झोपलेला आहात. काही काळजी करण्यासारखं कारण तर नाही ना? विकी, खरंच काळजी करण्यासारखं काहीच कारण नाही. काही असेल तर मी नक्कीच तुला सांगेन. बरं मग सिद्धार्थ, मला सांग, तुमची हनीमून म्हणजेच बिझनेस ट्रिप कशी सुरू आहे? मस्त, खूप छान सुरू आहे बघ. कोणाचाही डिस्टर्ब नाही, सगळं काही छान सुरू आहे. हो सिद्धार्थ, तुझ्या बोलण्यावरून तर समजत आहे तू किती खुश आहेस. बरं सिद्धार्थ ऐक, मला ना तुला एक गोष्ट सांगायची आहे. अंतराविषयी मला खरं तर तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणूनच मी तुला कॉल केलेला होता. तू आता माझ्याशी बोलू शकतोस ना, का मी नंतर तुला कॉल करू? विकी, कशाबद्दल तुला काय बोलायचं आहे? काही प्रॉब्लेम झालेला आहे का? सिद्धार्थ थोडं घाबरत विचारतो. नाही रे नाही सिद्धार्थ, प्रॉब्लेम वगैरे काहीच झालेला नाही, पण मला अंतराबद्दल थोडीशी माहिती मिळालेली आहे आणि तीच माहिती मला तुला सांगायची आहे. पण वहिनी तुझ्याजवळ आहेत ना, त्यामुळे आत्ताच मी काही बोलावे असं मला नाही वाटत. उगीच वहिनींनी काही ऐकले तर प्रॉब्लेम होतील. ओके ओके वेट, मला फक्त 5 मिनिट दे, मी तुला बाहेर जाऊन कॉल करतो. नाही नको सिद्धार्थ, एवढी काही घाई नाही, मी तुला नंतर सांगेन ना. नाही विकी, मला त्या अंतराबद्दल लवकरात लवकर सगळी काही इन्फॉर्मेशन भेटलीच पाहिजे. मला आता लवकरात लवकर अंतराला आमच्या आयुष्यातून कायमचंच बाहेर काढायचं आहे. हो सिद्धार्थ, आणि ती वेळ लवकरच येईल असं मला वाटतंय, विकी हसत बोलतो.
बरं विकी थांब, फक्त 5 मिनिट थांब. सिद्धार्थ बोलतो आणि अवनीला त्याच्या मिठीतून बाजूला करतो आणि त्याचे कपडे घालून तो बाल्कनीमध्ये येतो. अवनी झोपेत होती. तो तिच्याजवळ बसून बोलू शकत नव्हता, पण त्याला आता कोणतीही रिस्क घ्यायची नव्हती. अवनी जरा जरी जागी झाली असती आणि तिला काही समजलं असतं तर उगीच प्रॉब्लेम होतील, म्हणून सिद्धार्थ बाल्कनीमध्ये जाऊन विकीशी बोलू लागतो. बोल, काय बोलायचं होतं तुला? आता मी अवनीच्या जवळ नाही, बोल काय सांगायचं आहे तुला? अरे सिद्धार्थ, तू सांगितल्याप्रमाणे मी अंतरावरती नजर ठेवून होतो. ती जिथे जाईल तिथे मी तिचा पाठलाग करत होतो आणि आपले बॉडीगार्डसुद्धा अंतराच्या मागावरती होतेच. सिद्धार्थ, काल अंतरा परत एकदा मिस्टर सुरेश भोसले यांना भेटलेली आहे आणि त्यांचे काही फोटोज माझ्याजवळ आहेत. यार विकी, ही तर खूप चांगली गोष्ट आहे ना. आपल्याजवळ 10% का होईना पण पुरावा आता मिळालेला आहे. पण त्या दोघांचा नक्की प्लॅन काय आहे हे आपल्याला समजलं पाहिजे ना. हो सिद्धार्थ, खरं तर मिस्टर भोसले खूपच हुशार आहेत बरं का. ते अंतराला भेटताना त्यांचे बॉडीगार्ड्स त्यांच्यासोबत कायम घेऊन येतात आणि ते हॉटेलमध्ये भेटायला जातात आणि तिथे तू बोलल्याप्रमाणेच वेगळ्याच नावाने त्यांचं नाव रजिस्टर करतात आणि मग ते दोघेजण भेटतात. पण यावेळी मी त्यांच्या काही फोटोज काढू शकलो, पण त्या दोघांचे काय बोलणे झाले हे मात्र मला समजलं नाही आणि त्या दोघांमध्ये नक्की काय सुरू आहे ते मात्र मी शोधण्याचा प्रयत्न करत आहे. ग्रेट विकी, खरंच तू खूप छान काम केलेलं आहेस. मी लवकरच मनालीहून तिकडे येईन. मग पुढचा काय प्लॅन असेल ते मी तुला लवकरच सांगेन. आता आपलं फक्त मिशन अंतरा आणि मिस्टर सुरेश भोसले यांचंच असेल. त्या दोघांचे प्लॅन आपल्याला उद्ध्वस्त करून टाकायचे आहेत. अंतरा माझ्या जाळ्यात स्वतःहून अडकेल आणि स्वतःहून स्वतःच्या पायावरती दगड मारून घेईल. ती आणि तिचे फालतूचे प्लॅन मला उद्ध्वस्त करायला आता अजिबात वेळ नाही लागणार, फक्त थोडे दिवस. हो हो सिद्धार्थ, सगळं काही आपल्या मनासारखेच होईल. बरं सिद्धार्थ, ते सगळं जाऊ दे, तुमचं काही चाललं आहे? सगळं काही ठीक आहे ना? आणि वहिनींना काही डाऊट वगैरे आलेला नाही ना? नाही रे विकी, अजून तर तिला डाऊट वगैरे काही आलेला नाही, पण ती सारखं सारखं मला मीटिंगबद्दल विचारत असते. अजूनही मीटिंग कशा काय झाल्या नाहीत असं ती सारखं मला विचारत आहे. मी सुद्धा तिला कशी तरी उत्तरं दिलेली आहेत, पण आता एक तरी मीटिंग झाली पाहिजे रे. हो सिद्धार्थ, डोंट वरी, मी तुझ्यासाठी एक ऑनलाईन मीटिंग ठेवतो, त्यामुळे वहिनीलासुद्धा जास्त काही डाऊट येणार नाही. आणि ऑनलाईनच मीटिंग होती तर आपण इथे का आलोत अशा वहिनी बोलल्या तर तू त्यांना सांग की अचानक ऑनलाईन मीटिंग ठरली.
यार विकी, बघ ना माझ्यावर काय वेळ आलेली आहे. स्वतःच्याच बायकोशी खोटे बोलून मला फिरायला इथे आलेलो आहे. सिद्धार्थ, आपली परिस्थिती वाईट आहे पण आपला नाईलाज आहे रे. बाकी बहिणींना आता काहीही खरं समजू नये याची तू काळजी घे. त्यांचा त्यांच्या बहिणीवरती म्हणजेच अंतरावरती खूप जीव आहे आणि बहिणी त्या नालायक अंतरासाठी अगदी काहीही करू शकतात. स्वतःचं प्रेम विसरून त्या अंतराला मदतसुद्धा करू शकतात आणि अंतराला वहिनींना कसं इमोशनल ब्लॅकमेल करायचं हे सुद्धा चांगलंच माहिती आहे. त्यामुळे सिद्धार्थ, त्या दोघींना आपल्याबद्दल, आपल्या प्लॅनबद्दल काहीच समजता कामा नये. हो विकी, don't वरी, मी काहीही अवनीला समजू देणार नाही. 2-3 दिवसानंतर मी तिकडे येईनच, मग आपण आपला पुढचा प्लॅन सुरू करूया. तोपर्यंत तू अंतरावरती नजर ठेव, ती कुठे जाते, काय करते याचे सगळे काही अपडेट्स मला सांगत जा. हो सिद्धार्थ, don't वरी. बरं चल विकी, मी फोन ठेवतो. अवनी जागी झाली तर मला उगीच हजारो प्रश्न विचारेल. हो चालेल, बाय, विकी बोलतो. तिकडे अंतरा आणि मिस्टर सुरेश भोसले दोघेही भेटून त्यांच्या प्लॅनबद्दल बोलत होते. मिस्टर सुरेश भोसले यांना त्या पेपर्सवरती अवनीची सही हवी होती. बरेच दिवस झाले त्यांनी हे काम अंतराला सांगितलेले होते, पण अंतराने हे काम अजूनही केलेले नव्हते. मिस्टर भोसले अंतराला ब्लॅकमेल करत होते. तिने जर हे काम लवकरात लवकर केले नाही तर तिला तिचे करिअर सोडावे लागेल. त्यांनी खरं तर अंतराला तिच्या करिअरमध्ये खूप मोठी हेल्प केलेली होती, पण आता तेच तिला तिच्या करिअरमध्ये पूर्णपणे बरबाद करतील अशी त्यांनी तिला धमकी दिलेली होती. त्यामुळे अंतरासुद्धा आता घाबरलेली होती. तिलासुद्धा आता लवकरात लवकर त्या पेपर्सवरती काहीही करून अवनीची सही करायचीच होती. तेच 2 ते 3 दिवस झाले अंतरा आणि सिद्धार्थची भेटच झालेली नव्हती आणि सिद्धार्थसुद्धा अंतराला भेटायला आलेला नव्हता. त्यामुळे अंतरासुद्धा थोडी टेन्शनमध्ये होती. नक्की सिद्धार्थ कुठे आहे हे सुद्धा तिला समजत नव्हते. त्याचबरोबर तिची अवनीसोबत भेटसुद्धा झालेली नव्हती किंवा त्या दोघांचे बोलणे झालेले नव्हते. काय सुरू आहे हेच अंतराला समजत नव्हते. आता मात्र तिच्या मनामध्ये थोडी थोडी शंका येत होती, पण नक्की काय आहे हे मात्र तिला समजत नव्हतं. अंतरा मिस्टर भोसले यांना भेटून येते आणि त्यानंतर सिद्धार्थला कॉल करते. इकडे सिद्धार्थ आत्ताच विकीशी बोलून रूममध्ये येत होता. तोपर्यंत त्याचा मोबाईल वाजतो. तो बघतो तर त्याला अंतराचा कॉल येत होता. सिद्धार्थला आता चांगल्या मूडमध्ये उगीच अंतराशी बोलायचं नव्हतं. त्याचा मूड त्याला अजिबात खराब करायचा नव्हता, म्हणून सिद्धार्थ मुद्दामच अंतराचा कॉल रिसीव्ह करत नाही. तिकडे अंतरा 2 ते 3 वेळा सिद्धार्थला कॉल करण्याचा प्रयत्न करत होती, पण सिद्धार्थ कॉल रिसीव्ह करत नाही. म्हणून अंतरा मुद्दामच अवनीला कॉल करण्याचा प्रयत्न करू लागते. ते तिकडे सिद्धार्थ रूममध्ये जातो तर अवनीचा सुद्धा मोबाईल टेबलवरती होता आणि अवनीचा मोबाईल वाजत होता.
सिद्धार्थ मोबाईलजवळ येऊन बघतो तर अंतराचा कॉल येत होता. सिद्धार्थला आता समजलेले होते की अंतराला नक्कीच काहीतरी डाऊट आलेला आहे, म्हणून ती दोघांनाही कॉल करण्याचा प्रयत्न करत आहे. दोघेही मनालीला आलेले आहेत हे जर अंतराला समजले तर नक्कीच काहीतरी ती मोठा तांडव करेल. त्यामुळे सिद्धार्थ मुद्दामच अवनीचा मोबाईल हातामध्ये घेतो आणि अवनीच्या मोबाईलवरूनच अंतराला मेसेज करतो. अंतरा, मी आयुष दादासोबत बिझनेसच्या कामानिमित्त दिल्लीला आलेली आहे. आता मी मीटिंगमध्ये आहे, आपण नंतर बोलू. सिद्धार्थ अवनीच्या मोबाईलमधूनच अंतराला असा मेसेज करतो. तेच इकडे थोड्या वेळाने अवनीच्या मोबाईलवरतीच अंतराचा रिप्लाय येतो, Okay, no problem. Siddharth परत बाल्कनीमध्ये जातो आणि अंतराला कॉल करतो. इकडे अंतरा पटकन कॉल रिसीव्ह करते. हॅलो, अरे सिद्धार्थ, तू कुठे आहेस? मी किती वेळा तुला कॉल करण्याचा ट्राय केला आणि 2 ते 3 दिवस झाले तू मला भेटलाच नाहीस. कुठे गायब आहेस मला समजेल का? मला या 2 ते 3 दिवसांमध्ये तू भेटायलासुद्धा आलेला नाहीस. सॉरी सॉरी यार अंतरा, मी ना कामामध्ये खूप बिझी झालेलो आहे, त्यामुळे मी तुझ्यासाठी टाईमच देऊ शकलो नाही गं. अंतरा, तू माझ्यावरती रागवलेली आहेस का? सिद्धार्थ मुद्दामच अंतराशी प्रेमाने बोलत होता. तेच इकडे अंतरा बोलते, नाही रे सिद्धार्थ, मी कशाला तुझ्यावरती रागवेन, पण 2 ते 3 दिवस झाले तू मला भेटलाच नाहीस ना, म्हणून मला तुझी काळजी वाटत होती. अंतरासुद्धा मुद्दामच सिद्धार्थची किती काळजी आहे हे दाखवण्यासाठी अशा पद्धतीने बोलत होती. तेच सिद्धार्थला अंतराचं नाटक माहिती होतं, त्यामुळे तो सुद्धा बोलतो, अंतरा, I am so lucky, तू माझ्या आयुष्यात आलेली आहेस. किती काळजी करतेस ना तू माझी. हो सिद्धार्थ, आपल्याच माणसांची आपण काळजी करायची नाही मग कोणी करायची? पण सिद्धार्थ, तू कुठे आहेस मला समजेल का? 2 ते 3 दिवस झालं तू मला भेटलासुद्धा नाहीस, एक कॉलसुद्धा तू मला केलेला नाहीस. सॉरी यार अंतरा, माझं ना एका प्रोजेक्टवरती काम सुरू आहे आणि त्या प्रोजेक्टसाठी मी खूप हार्ड वर्क करत आहे, त्यामुळे 2 ते 3 दिवस झाले अगं मी ऑफिसमध्ये सुद्धा गेलो नाही, घरी बसूनच मी हे काम करत आहे. अच्छा, असं आहे तर. पण सिद्धार्थ, मला तुला भेटायचं होतं रे. मला सिद्धार्थ तुला तुझी खूप आठवण येते रे. तुला नाही का माझी आठवण येत? यार अंतरा, अशी कशी बोलतेस तू? मलासुद्धा तुझी खूप आठवण येते, पण काय करणार गं, या सगळ्या कामाच्या व्यापातून मला तुला कॉल करायलासुद्धा टाईम भेटत नाही. ओके सिद्धार्थ, नो प्रॉब्लेम. मग मी एक काम करते ना, मी तुझ्या घरी येते, आपण तुझ्याच घरी भेटूया.
अंतराचे बोलणे ऐकून सिद्धार्थ पटकन बोलतो, नाही नको. का सिद्धार्थ, काय झालं? तुला मला भेटायचं नाही का? अगं नाही गं अंतरा, असं काहीच नाही. मलासुद्धा तुला खूप भेटायची इच्छा आहे, पण अंतरा तुला तर माहिती आहे ना, माझे घरचे तुझ्यावरती नाराज आहेत. मग तू कशी काय माझ्या घरी येऊ शकतेस? उगीच तू माझ्या घरी आलीस तर तुला माझ्या घरचे काहीतरी वाईट बोलणार, मग तुलासुद्धा वाईट वाटेल आणि तुला वाईट वाटलेलं अंतरा मला अजिबात आवडणार नाही बरं का. घरच्यांनीसुद्धा तुला काही वेडेवाकडे बोललेलं मी अजिबात खपवून घेणार नाही. त्यामुळे अंतरा प्लीज 2 ते 3 दिवस थांब. या 2 ते 3 दिवसांमध्ये मी माझं लवकरात लवकर काम संपवण्याचा प्रयत्न करेन, मग आपण नक्की भेटूया. सिद्धार्थ, तू बोलत आहेस ते सुद्धा बरोबर आहे, पण सिद्धार्थ तू या 2 ते 3 दिवसात तुझं लवकरात लवकर काम आवर. खरंच मला तुला खूप भेटायची इच्छा आहे रे. हो Antara, please try to understand. मलासुद्धा खरंच खूप काम आहे आणि मलासुद्धा तुला खूप भेटायचं आहे. फक्त 2 ते 3 दिवस तू ॲडजस्ट कर, मग आपण भेटूया. आणि मी तुला घरी बोलावले असते, पण घरचे कसे आहेत तुला माहिती आहे ना, तुझ्यावरती रागावले असते, त्यांनी तुला राहायला परमिशनसुद्धा दिली नसती. पण आता परिस्थिती थोडी वेगळी आहे ना, प्लीज समजून घेण्याचा प्रयत्न कर. हो हो सिद्धार्थ, चालेल, आपण 2 ते 3 दिवसानंतर भेटूया, पण तू मला कॉल तरी करत जा. हो, माझं काम होत राहील तेव्हा मी तुला नक्कीच कॉल करेन. आता अंतरा मी परत बोलू का? थोडं काम आहे. Okay okay, no problem, you carry on. Antara बोलते आणि कॉल कट करते. हुश, खोटे बोलून तरी मी तिला थांबवले, नाहीतर घरी गेली असती मला भेटायला. सिद्धार्थ हसतच मनाशी विचार करतो आणि रूममध्ये येतो. इकडे अवनी अजूनही झोपलेली होती. सिद्धार्थ अवनीच्या जवळ जाऊन तिच्या बाजूला बसतो आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागतो. सिद्धार्थच्या स्पर्शाने अवनी झोपेतच हसते आणि एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवरती होते. आता तिचा चेहरा सिद्धार्थकडे झालेला होता. ती थोडीशी हलल्यामुळे तिच्या अंगावरचे ब्लँकेट थोडे खाली गेलेले होते. अंगावरती काहीच कपडे नव्हते, त्यामुळे तिचे ते उघडे शरीर सिद्धार्थला सहजपणे दिसत होते. सिद्धार्थ हळूच तिच्या अंगावरती नीट ब्लँकेट घालतो आणि तिच्या कपाळावरती किस करतो. सिद्धार्थ बराच वेळ फक्त अवनीकडे बघत बसलेला होता आणि इकडे मात्र अवनी शांतपणे झोपलेली होती. थोड्या वेळाने अवनीला जाग येते. ती तिचे थोडे डोळे किलकिले करतच उघडते आणि समोर बघते तर सिद्धार्थ गालातच हसत तिच्याकडे बघत होता. सिद्धार्थला समोर बघून अवनी पटकन उठते, पण तिचे भान नव्हते की तिच्या अंगावरती काहीही कपडे नाहीत.
ती उठून बेडवरती पाठीमागे टेकून बसते. तिच्या अंगावरती काहीच कपडे नव्हते. तिच्या कमरेपर्यंत फक्त ब्लँकेट होते. तिच्या कमरेच्या वरती ब्लँकेट नव्हतेच. त्यामुळे तिचे ते उघडे असलेले उरोज, पोटापासून वरचा भाग सिद्धार्थला दिसत होता. सिद्धार्थची नजर सारखी सारखी त्याच दिशेला जात होती. त्याने कितीही कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला तरीही तो त्याकडे जास्त बघत होता. अवनीला समजते की ती कोणत्या अवस्थेत आहे. ती पटकन तिच्या पायावरचे ब्लँकेट तिच्या पूर्ण खांद्यावरती घेते आणि स्वतःला कव्हर करण्याचा प्रयत्न करू लागते. अवनीच्या अशा वागण्याने सिद्धार्थ हसू लागतो आणि तो अवनीला मिठी मारतो. अवनी, कालपासून तू अशीच माझ्यासमोर उभी आहेस, मग आत्ता का हसत आहेस? तेच अवनी सिद्धार्थला स्वतःपासून लांब करण्याचा प्रयत्न करत बोलते. अहो, तुम्ही बाहेर जाता का? मी ड्रेस घालते प्लीज. अवनी, मी तुला बोललो होतो ना, आज दिवसभर तू माझ्यासमोर असेच बसायची आहेस. ड्रेस घालायची काहीच गरज नाही. आपण आता बाहेरसुद्धा जाणार नाही, मग अशीच बस ना. अहो, काही काय तुमचं, तुम्ही घातलेले आहेत ना कपडे, मग मलासुद्धा घालू दे प्लीज, तुम्ही बाहेर जावा ना. सिद्धार्थला सुद्धा आता अवनीला जास्त त्रास द्यायचा नव्हता म्हणून तो बाहेर जातो. तोपर्यंत अवनीसुद्धा एक छानसा ड्रेस घालते आणि आरशासमोर तयार होऊ लागते. सिद्धार्थ रूममध्ये येतो आणि अवनीला आरशासमोर तयार होताना बघून तो पाठीमागून तिला मिठी मारतो. अवनी, 2 दिवसात तुला माझ्यासोबत छान वाटले ना? काही वेगळे तर वाटले नाही ना? तू खुश आहेस ना? अवनी सिद्धार्थकडे हसत बघत बोलते. अवनी, तू असंच कायम हसत राहा. तुझ्या चेहऱ्यावरचा मला कायम आनंद बघायचा आहे, समजलं? अवनी सिद्धार्थकडे बघते आणि त्याच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बोलते, पण हे शक्य आहे का? इथे सगळी परिस्थिती कशी आहे तुम्हाला माहिती आहे ना? तुम्ही मला हा एक छान क्षण दिला, तुमचा हा स्पर्श, हे सगळं काही माझ्यासाठी नवीन होतं आणि मला ते सगळं काही खूप छानसुद्धा वाटलं. यासाठी खरंच thank you. Avni, हे तू काय बोलत आहेस? तुला फक्त चांगलं वाटावं आणि हे फक्त थोड्या काळासाठी असावं म्हणून मी तुझ्या बाबतीत असं काही केलं, तुझ्या बाबतीत असं वागलो असं वाटत आहे का तुला? अहो नाही नाही, तुम्ही प्लीज चुकीचा अर्थ नका काढू, पण तुम्ही आणि अंतरा. अवनी, शांत बस. मी तुला सांगितले ना, तिचा विषय आपल्या दोघांमध्ये अजिबात काढू नकोस. मी तुला सगळं काही नीट समजावेन. आता आपण दोघी आहोत आणि आता आपल्या या दोघांचा तू फक्त विचार कर. अहो, पण हे कसं काय शक्य आहे? तुम्ही आणि अंतरा तर लग्न करणार आहात आणि मी फक्त अंतराची सबस्टिट्यूट ब्राईड होते. अंतरा लग्नाला येऊ शकली नाही म्हणून मी नाईलाजाने तुमच्याशी लग्न केलं आणि तुमचे तर माझ्यावरती प्रेमच नाही ना?
अवनी, तुला माझ्या मनात काय आहे ते आत्ताच नाही समजणार. तुला वाटतं मी फक्त 1-2 दिवस जे काही केलं ते फक्त तुला खुश ठेवण्यासाठी केलं, पण त्यामागचं कारण तुला नाही समजणार. जाऊ दे अवनी, या विषयावरती मला आत्ता काहीच बोलायचं नाही. सगळ्या काही गोष्टींना पुराव्यासोबतच मी सिद्ध करून दाखवणार आहे. फक्त मला थोडा वेळ दे. कसल्या गोष्टी पुराव्यानिशी तुम्ही दाखवणार आहात मला समजेल का? अवनी, मी तुला बोललो आहे ना, थोडा वेळ मला दे, तुला सगळं काही लवकरच समजेल. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. तुझा आहे ना माझ्यावरती विश्वास? हो आहे. ओके, बरं चल, उशीर झालेला आहे. दिवसभर आपण झोपलेलो आहे ना, आता थोडं बाहेर फिरून येऊया का? रूममध्ये बसून तू कंटाळली असशील ना? हो चालेल, अवनी हसत बोलते. सिद्धार्थ आणि अवनी दोघेही आवरून बाहेर फिरायला जातात. सिद्धार्थ मनालीमधला आजूबाजूचा परिसर अवनीला दाखवत होता. बरेच ठिकाण सिद्धार्थला माहिती होते, त्यामुळे तो त्या सगळ्या गोष्टींची, वैशिष्ट्यांची अवनीला माहिती समजावून सांगत होता. अवनी आणि सिद्धार्थ दोघेही खूप फिरतात. रात्रीची वेळ होती, दोघांनाही खूप छान वाटत होतं. बऱ्याच वेळानंतर ते दोघेही रूममध्ये येतात. रूममध्ये आल्यानंतर अवनी सिद्धार्थकडे बघते आणि बोलते, अहो अजूनही एकही मीटिंग कशी काय नाही झाली? कधी मीटिंग होणार आहे? ते सिद्धार्थ पटकन बोलतो, अगं अवनी, मला आजच एक मेसेज आलेला होता, उद्या एक मीटिंग होणार आहे. ओके चालेल, अवनी बोलते. तेच सिद्धार्थ पटकन विषय बदलत बोलतो, अवनी मी काय म्हणतोय, उद्या ती मीटिंग झाली की आपण बाहेर फिरायला जाऊया का? तुला स्नोफॉल पण बघायचा आहे ना, त्या ठिकाणी जाऊया ना. हो चालेल की, अवनी आनंदाने बोलते. त्यानंतर दोघेही दमलेले होते, दोघेही तसेच झोपी जातात. चला तर मग आता बघूया पुढच्या भागात सिद्धार्थ आणि अवनी कुठे कुठे बाहेर फिरायला जातात, स्नोफॉलमध्ये काय काय करतात. पुढचा भाग आजच प्रकाशित होणार आहे. बाकी आजचा हा व्हिडिओ बाकीच्या व्हिडिओंपेक्षा थोडासा वेगळा होता. सीननुसार मी फोटोज तुम्हाला दाखवलेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला स्टोरी ऐकायला आवडेल का हे मला नक्की कमेंट्स करून सांगा, जेणेकरून पुढचा भाग मी तुम्हाला तशा पद्धतीनेच देऊ शकेल. बाकी आजचा भाग कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगा. बाय. पुढचा भाग लवकरच प्रकाशित होईल.